आजचा आपण टॉपिक घेतला क्रियापद, मराठी व्याकरणचा क्रियापद. आता क्रियापद म्हणजे काय महत्त्वाचं लक्षात असू दे. क्रियापद म्हणजे काय तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. म्हणजेच बघा काय तर वाक्याचा अर्थ, आता यामध्ये तीन शब्द आहेत. हे आपण एक वाक्य घेतलं किंवा शिकाऱ्याने हरिण मारले. आता शिकाऱ्याने हरिण मारले या वाक्यात की वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा हा एक मारले हा एक शब्द आहे. म्हणजे या मारलेवरूनच काय वाक्याचा अर्थ पूर्ण होतो म्हणून त्याला क्रियापद म्हणतात. किंवा शिकाऱ्याने हरिण या दोन शब्दांना वाक्य पूर्ण होऊ लागलं का नाही, मग वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा जो काही क्रियावाचक शब्द असेल म्हणजे मारणे ही क्रिया आहे आणि त्यांना या मारले या शब्दावरून या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो म्हणून ते क्रियापद म्हणतात. त्यानंतर बघा हे क्रियापदाचे प्रकार आपल्याला बघायचे. आता क्रियापदाचे प्रकार कुठले? सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद आणि द्विकर्मक क्रियापद. आता सकर्मक क्रियापद कशाला म्हणायचं? आता कर्म महत्वाचे, कर्म ओळखता गेलं पाहिजे वाक्यात कर्ता कोणता आणि कर्म कोणतं हे महत्वाचं लक्षात घ्या. आता एक वाक्य या ठिकाणीच घेऊ, शिकाऱ्याने हरिण मारले पहिलं वाक्य. दुसरं वाक्य घेऊ, राम पत्र लिहितो. जर असे वाक्य आले, आता या वाक्यात जर कर्ता शोधायचा आणि कर्म शोधायचे, कर्ता आणि कर्म शोधायचे, तर कर्ता म्हणजे क्रियापदांना दाखवलेली क्रिया प्रत्यक्षात करणारा त्याला काय म्हणायचं? कर्ता. आता कर्ता शोधण्यासाठी पद्धत आहे, तर कर्ता कसं शोधायचा ते बघा की अगोदर क्रियापद शोधा, त्या क्रियापदातला धातू शोधा, त्या धातूला नारा किंवा नारी किंवा नारे हे प्रत्यय लावून कोण व काय ना प्रश्न करा, यानुसार आपल्याला उत्तर काय मिळेल? कर्ता. आणि कर्म जर शोधायचं असलं तर कर्म शोधण्यासाठी क्रियापद शोधा, त्यानंतर धातू शोधा, धातू शोधल्यानंतर त्या धातूला न्याची क्रिया कोणावर किंवा कशावर घडली असा जर प्रश्न केला तर येणारं उत्तर आपल्याला कर्म मिळते. आता बघा की या वाक्यात आपण पहिलं कर्ता शोधू, म्हणजे कर्ता शोधण्यासाठी क्रियापद लिहितो, लिहितो मधला धातू लिही, त्यानंतर धातूला नारा नारी नारे प्रत्यय लावून कोण व काय ना प्रश्न विचारला आपल्याला कर्ता मिळणार. म्हणजे लिहिणारा कोण, लिहिणारा कोण, लिहिणारा कोण आहे? राम आहे. म्हणून राम या वाक्यातला कर्ता आहे. आता कर्म शोधायचं आहे तर धातूला न्याची क्रिया कोणावर किंवा कशावर झाली असं प्रश्न विचारायचा. म्हणजे लिहिण्याची क्रिया कशावर झाली तर पत्रावर. काय लिहिलं त्यांना? पत्र लिहिलं, म्हणजे लिहिण्याची क्रिया पत्रावर झाली म्हणजे वाक्यात कर्म आहे. मग ज्या वाक्यात कर्म त्याला म्हणायचं सकर्मक वाक्य. काय? सकर्मक क्रियापद. ज्या वाक्यात कर्म आहे त्या क्रियापदाचा प्रकार सकर्मक क्रियापद. आणि ज्या वाक्यात जर कर्म नसलं त्या वाक्य कोणतं असणार आहे? अकर्मक क्रियापद असेल. दोन्ही लक्षात असू द्या की ज्या वाक्यात कर्म आहे ते सकर्मक क्रियापद आणि ज्या वाक्यात कर्म नाही ते अकर्मक क्रियापद. आता यामध्ये बघा शिकाऱ्याने हरिण मारले. आता मारणारा कोण? शिकारी. मग मारणारा शिकारी, तर शिकारी या वाक्यात काय आहे? कर्ता. आणि कर्म जर शोधायचं तर मारण्याची क्रिया कशावर घडली? हरणावर. प्रत्यक्षात कोणावर घडली ती क्रिया? हरणावर. म्हणून हरिण काय झालं वाक्यात? कर्म झालं. म्हणजे ज्या वाक्यात कर्म आहे ते वाक्य सकर्मक. जर कर्म नसलं तर समोरचं वाक्य घेऊ, सूर्य पूर्वेस उगवतो, पूर्वेस उगवतो. आता उगवणारा कोण? सूर्य. आणि उगवण्याची क्रिया कोणावर व्हायला लागली? सूर्यावर. आता पूर्वेसवर होणार आहे का? नाही. तर या वाक्यात कर्म नाही. जर तरी आणखी जर तुम्हाला हे जर समजलं नसेल तर आणखी तुम्हाला कर्म शोधण्याची पद्धत काय आहे, वाक्यात सकर्मक आहे की अकर्मक आहे. तर यासाठी महत्त्वाचं बघा की वाक्यातील जो कर्ता आहे, कर्ता तुम्हाला ओळखता तो कर्त्याने केलेली क्रिया. आता त्या कर्त्याला ने प्रत्यय लावून, कुठला प्रत्यय लावायचा आहे? ने प्रत्यय लावून वाक्य भूतकाळात जर होत असेल, कुठल्या काळात? भूतकाळात जर होत असेल तर ते वाक्य सकर्मक. म्हणजेच आता समजा या शिकाऱ्याने हरिण मारले, वाक्याला कर्त्याला ने प्रत्यय, वाक्य भूतकाळात आहे म्हणून वाक्यात कर्म आहे. त्याच पद्धतीने राम पत्र लिहितो, या वाक्यात राम करताय तर रामला ने प्रत्यय लावू आपण आणि वाक्य भूतकाळात म्हणू. रामने पत्र लिहिले, वाक्य भूतकाळात झालं ने प्रत्यय लावून म्हणून की या वाक्यात कर्म आहे, हे सकर्मक वाक्य आहे, सकर्मक क्रियापदाचं वाक्य आहे. त्यानंतर बघा सूर्य पूर्वेस उगवतो, याला सूर्याला जर ने प्रत्यय लावला तर वाक्य भूतकाळात होतं का बघायचं. जर भूतकाळात झालं तर सकर्मक, भूतकाळात नाही झालं तर अकर्मक. म्हणजेच की सूर्याने पूर्वेस उगवले असं वाक्याचं अर्थ पूर्ण होतो का? नाही, वाक्य चुकीचं आहे. सूर्याने पूर्वेस उगवले वाक्य चुकीचं आहे, वाक्य भूतकाळात होऊ नाही लागलं ने प्रत्यय लावून, म्हणजे वाक्यात कुठलाही कर्म नाही. वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? मग अकर्मक क्रियापदाचा प्रकार बघा द्विकर्मक क्रियापद. आता द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय? तर ज्या वाक्यात दोन कर्म आहेत त्याला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. म्हणजे आजीने नातीला पैसा दिला, देणारी कोण? आजी. या वाक्यात कर्ता कोण आहे? आजी. आता देण्याची क्रिया कशावर घडली? पैशावर, नंतर नातीवर. म्हणजे आजीनं पिशवीतून पैसा काढला आणि नातीला दिला, हे दोन दोन ठिकाणी ती क्रिया घडली, पैसा काढण्याची आणि देण्याची. त्यानंतर शेतकऱ्याने झाडाला पाणी दिले, देणारा कोण आहे? शेतकरी. म्हणजे वाक्यात कर्ता कुठला? शेतकरी. आणि कर्म कुठलं? पाणी देण्याची क्रिया झाली आणि पाणी कशाला दिलं? झाडाला दिलं. म्हणजे यामध्ये पाणी हे प्रत्यक्ष कर्म आणि हे अप्रत्यक्ष कर्म. आता द्विकर्मक जे वाक्य असतात द्विकर्मक, त्यामध्ये दोन कर्म जर असेल तर दोन कर्मामध्ये प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म असे दोन प्रकार पडतात. अप्रत्यक्ष कर्म. आता कर्माचे दोन जर वाक्यात कर्म असेल तर त्या दोन वाक्याचे दोन कर्माचे दोन प्रकार पडतात, प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म. मग प्रत्यक्ष कर्म कशाला म्हणायचं? तर जे निर्जीव असेल, निर्जीव किंवा वस्तुवाचक सुद्धा त्याला म्हणता येईल. काय म्हणता येईल? वस्तुवाचक. आणि प्रत्यक्ष कर्म कशाला म्हणायचं? जे सजीव असेल, सजीव किंवा ज्याला व्यक्तिवाचक म्हणता येईल. काय म्हणता येईल? व्यक्तिवाचक. जे व्यक्तिवाचक असते किंवा सजीव असते त्याला काय म्हटलं जाईल? अप्रत्यक्ष कर्म. म्हणजे पैसा इकडं निर्जीव आहे म्हणून पैसा काय झाला? प्रत्यक्ष कर्म. नात काय झाली? सजीव, म्हणून नात काय असणार आहे? अप्रत्यक्ष कर्म. तसंच पाणी हे काय असणार आहे? तर प्रत्यक्ष कर्म, तर झाड हे सजीव आहे म्हणून ते अप्रत्यक्ष कर्म असणार. नंतर बघा की यामध्ये सुद्धा विभक्तीचा एक संबंध असू शकतो. विभक्तीचा कुठला संबंध लागतो तर हे लक्षात असू द्या, जे अप्रत्यक्ष कर्म असते, अप्रत्यक्ष कर्म चतुर्थीत असते. कोणत्या विभक्तीत? चतुर्थीत. म्हणजे नातीला आणि झाडाला या ला प्रत्यय जो लागला तो कोणत्या विभक्तीचा? चतुर्थीचा. आणि पैसा किंवा पाणी हे प्रत्यक्ष कर्म असते प्रथम विभक्तीत. म्हणजे दान जाणारे, दान जाणारे प्रथमा विभक्तीत, तर दान घेणारे हे चतुर्थी विभक्तीत असते. म्हणजे दान घेणारा कोण असते? प्रत्यक्ष कर्म. आणि दान जाणारा कोण असते? प्रत्यक्ष कर्म. आणि दान घेणारा असते चतुर्थी विभक्तीमध्ये अप्रत्यक्ष कर्म असतो. हे दोन्ही लक्षात असू. उभयविध क्रियापद म्हणजे काय? उभय या शब्दाचा अर्थ आहे दोन पक्ष. म्हणजेच कुठल्या दोन उभयविध क्रियापद म्हणजे काय? तर दोन क्रियापदामध्ये ज्याचा समावेश होतो ते दोन कुठले? तर ज्याचा वापर सकर्मक क्रियापद म्हणून होतो आणि ज्याचा वापर अकर्मक क्रियापदात सुद्धा होतो, अशा क्रियापदांना उभयविध क्रियापद म्हणतात. फॉर एक्झाम्पल आता या ठिकाणी बघा की त्याने बोट कापले आणि त्याचे बोट कापले. म्हणजे या वाक्यात कापले हे क्रियापद आहे. या कापले क्रियापदावरून आपण कर्ता शोधा आणि कर्म शोधा. म्हणजे कापणारा कोण? तो. आणि कापण्याची क्रिया कोणावर घडली? बोट. म्हणजे बोट या वाक्यात कर्म आहे. तर दुसरं वाक्य बघा की कापण्याची क्रिया, आता कापणारा कोण आहे? आता त्याचे बोट कापले तर कोण कापले माहिती आहे का? म्हणजे वाक्यात कर्ता कोणता आहे? बोट. म्हणजे कापण्याची क्रिया कोणावर झाली आहे? कापणारा काय आहे? बोट आहे. कापणारे काय आहे? बोट आहे. आणि कापण्याची क्रिया कशावर झाली? बोटावरच. जर वाक्यात जर कर्त्यावरच ती क्रिया संपत असेल, वाक्यात कर्म आहे का? नाही. म्हणजे या वाक्यात कर्म नाही, म्हणजेच या वाक्याला अकर्मक वाक्य म्हणता येईल, अकर्मक. आणि या वाक्याला म्हणता येईल सकर्मक. म्हणजे जर असं वाक्य जर आलं की एक क्रियापद सकर्मक सुद्धा आहे आणि ते अकर्मक सुद्धा आहे, तर त्याला काय म्हणता येईल? उभयविध क्रियापद असं म्हणता येईल. त्यानंतर बघा की स्थितिदर्शक व स्थित्यंतरदर्शक कशाला म्हणतात? स्थितिदर्शक म्हणजे काय की एखादी जर स्थिती दाखवली जात असेल की एखादी स्थिती आहे आणि त्या स्थितीतून दुसऱ्या स्थितीमध्ये जर पदार्पण होत असेल त्याला स्थितिदर्शक किंवा स्थित्यंतरदर्शक क्रियापद असं म्हणतात. आता स्थितिदर्शक क्रियापद काय आहे, कोणते कोणते आहेत? तर आहे किंवा होता, आहे किंवा होता. फॉर एक्झाम्पल मी शिक्षक आहे किंवा राम राजा होता किंवा कर्ण राजा होता. इकडं उदाहरण लिहितो, कर्ण राजा होता. म्हणजे त्यावेळेस कर्ण हा काय होता? राजा होता. आता तो राजा नसल, म्हणजे त्यावेळेची जी स्थिती आहे ती स्थिती दाखवली. मी शिक्षक आहे ही माझी आताची स्थिती आहे, बरोबर आहे. म्हणजे ही स्थिती दाखवण्याचं काम स्थितिदर्शक क्रियापद करते. आता स्थित्यंतरदर्शक म्हणजे काय? तर राम राजा झाला. म्हणजे ज्यावेळेस राम वनवासातून आला आणि वनवासातून आल्यानंतर तो सामान्य व्यक्ती होता, सामान्य व्यक्ती होता, ज्यावेळेस तो गादीवर बसला त्यावेळेस तो राजा झाला. म्हणजे सामान्य व्यक्तीतून पदार्पण झालं कशामध्ये? राजा या पदामध्ये. म्हणजे त्या पदार्पण झालं त्याला स्थितिदर्शक म्हणतात. आता पहिली स्थिती बदलली ना त्याची, म्हणजे झाला किंवा होणार किंवा असेल, झाला किंवा होणार हे कोणते क्रियापद असणार आहे? स्थित्यंतरदर्शक. तर आहे, होता, होती, होते हे स्थितिदर्शक क्रियापद असणार. हे महत्त्वाचं लक्षात घ्या. सकर्मक क्रियापद म्हणजे काय की ज्या वाक्यात क्रिया कर्म आहे तर सकर्मक, ज्या वाक्यात कर्म नाही त्याला अकर्मक, ज्या वाक्यात दोन कर्म आहेत त्याला द्विकर्मक. आणि सकर्मक आणि अकर्मक दोन्ही वाक्यामध्ये जर क्रियापद वापरलं जात असेल त्याला उभयविध क्रियापद म्हणतात. तर स्थितिदर्शक आणि स्थित्यंतरदर्शक म्हणजे काय? एखादी स्थिती जर दाखवली जात असेल त्याला स्थितिदर्शक म्हणतात. स्थितिदर्शक असणारे काय आहे? तर आहे आणि होता, होती, होते हे क्रियापद. तर स्थित्यंतरदर्शक झाला किंवा होणार हे क्रियापद कोणते? तर स्थित्यंतरदर्शक म्हणजे एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीमध्ये पदार्पण करायला लावणार आहे.